उन्हाळ्यामध्ये खूप छान कैऱ्या येईल असतात, तर कैऱ्यापासून आपण वर्षभर टिकून राहावे असे छान छान पदार्थ सुद्धा बनवून ठेवतो. तर त्यामधलाच हा एक म्हणजे साखर आंबा. साखर आंबा अगदी वर्षभर टिकून ठेवावा त्याच्यासाठी छोटे छोटे टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि साखर आंबा वर्षभर आपण जेवणामध्ये पराठ्यासोबत अगदी छान लागते. तर त्यासाठी इथे मी पहिले तीन आंबे घेतले आहेत, जे की आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे, कारण आंब्याला वरतून चीक असते, त्याच्यामुळे आंबे सर्वात पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे. पाणी सुद्धा खूप खराब निघते याचं बघू शकतो. नंतर एक छोटा टॉवेल घ्यायचा आणि त्याच्या साहाय्याने पूर्ण आंबे आपल्याला सुकवून घ्यायचे, अगदी कोरडे करून घ्यायचे. आपल्याला पाण्याचे थोडाही थेंब आपल्याला त्याला ठेवायचा नाही, कारण थोडा जरी थेंब राहिला तर त्या पाण्याने सुद्धा आपला साखर आंबा खराब होते. त्यामुळे ह्या स्टेप खूप महत्त्वाच्या असतात. वर्षभर आंब, कैरी, लोणचं, असं साखर आंबा असे वर्षभर टिकवून ठेवायचे असले की खूप छोट्या छोट्या गोष्टी बघावं लागतं त्यासाठी. तर मी इथं आंबे पूर्ण स्वच्छ साफ करून घेतले आणि समोरचे त्याच्यानंतर चाकूच्या सहाय्याने देठ काढून घ्यायचे आपल्याला. पहिले देठ काढून झाले की आपल्याला पूर्ण आंबा हा सोलून घ्यायचा. जसा आपण चिप्ससाठी आलू सोलून घेतो तशाच प्रकारे हा आंबा सुद्धा आपल्याला सोलून घ्यायचा. कैरीपासून मी कैरीची आंबट गोड चटणी, कैरीचं पन्ह, कैरीचं पन्ह सुद्धा तुम्ही करून ठेवलं तर अगदी महिनाभर कैरीचं पन्ह फ्रीजमध्ये तसाच राहते आणि टेस्टला सुद्धा खूप छान लागते. मी याच्या रेसिपी यूट्यूबवर माझ्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही जाऊन बघू शकता. त्याच्या लिंकसुद्धा मी कॅप्शनमध्ये देऊन देईन. आंबा आपला इथे पूर्ण सोलून घेतोय मी. तुम्ही या आंब्याचे प्रमाण कमी जास्त केले तरी चालते. तुम्हाला किती साखर आंबा बनवायचा त्या पद्धतीने तुम्ही आंबे घेतले तरी चालते. मी इथे एक कलमी घेतला आणि दोन गावरान कैरी घेतली, तर तुम्ही पूर्ण गावरान कैरी घेतली तरी चालते किंवा पूर्ण कलमी घेतला तरीही चालते. तर इथं पूर्ण कैरी माझी सोलून झाली आहे. अशाच प्रकारचे बाकीचे सुद्धा आपल्याला सोलून घ्यायचे. त्यानंतर एक प्लेट घेतली, त्याच्यावर खिसणी घेतली. खिसणीचे दोन प्रकार आहे माझ्याकडे. तर आपल्याला जाडी खिसणीने नाही खिसायचं, तर मध्यम खिसणीने खिसायचं, जास्त बारीक नाही आणि जास्त नसले पाहिजे, कारण जास्त जाडीने जर खिसलं तर आंबा थोडा साखर आंबा थोडा आंबट आंबट लागते आणि बारीक खिसणीने जर खिसलं तर अगदी पाकच होऊन जाते त्याच्या, त्याच्यामुळे मध्यम खिसणीचा ने खिसून घ्यायचे. बघू शकता कोळीला थोडं सुद्धा राहिलं नाही, छान असा खिसून घ्यायचा पूर्ण.
माझी आई बनवायची ही साखर आंबा खूप आवडीने बनवायची ती, कारण माझा खूप फेवरेट आहे, त्यामुळे माझी आई छान बनवायची. तशाच पद्धतीने मी आज तुम्हाला बनवून दाखवत आहे आणि वर्षभर सुद्धा खूप छान टिकून राहते हा साखर आंबा. दुसरा सुद्धा कैरी मी तशीच प्रकारे खिसून घेतली आहे. खिसताना हाताला थोडं सांभाळून खिसा. सर्व कैऱ्या मी इथे खिसून घेतल्या आहेत. त्यानंतर खिसून घेतलेला किस आपल्याला हाताच्या सहाय्याने अगदी पूर्ण पाणी काढून घ्यायचं त्या किसमधलं. अशा प्रकारे आपल्याला थोडं सुद्धा पाणी त्या किसमध्ये ठेवायचं नाहीये. त्याला थोडं जरी पाणी राहिलं तर आंबटपणा जास्त राहते, म्हणून पूर्ण पाणी आपल्याला त्यामधलं काढून घ्यायचं. आणि राहिलेला किस आपल्याला थोडा चाळणीमध्ये काढून घ्यायचं. पूर्ण ड्राय करून घ्यायचा आपल्याला किस. बघू शकता अशा प्रकारे आपल्याला थोडंसं चाळणीमध्ये गाळून घेतलं की पूर्ण किस आपला निघून येते आणि ड्राय सुद्धा होते. हे जेही आपण भांडे यूज करतो ते भांड्याला सुद्धा पाणीचा थेंब सुद्धा नसला पाहिजे. असे पूर्ण ड्राय भांडे घ्यायचे आपल्याला हे, कारण याला सुद्धा पाण्याचा थेंब असला तर लवकरच बुरशी धरते. बघू शकता कढई घेतली मी एक, तर कढईला सुद्धा पाण्याचा सुद्धा थेंब नाही आणि घासताना कधी कधी त्याला साबण राहते तर ते सुद्धा बघून घ्यायचं. नंतर कढई थोडी गरम करून घेतली. ते जेही भांडे तुम्ही या साखर आंबा करताना यूज करसाल ते अगदी स्वच्छ असले पाहिजे आणि कोरडे असले पाहिजे. नंतर मी एक वाटी किस हा मोजून घेतलाय. त्याच वाटीने आपल्याला तेवढीच वाटी भरून साखर टाकून घ्यायची. हे प्रमाण अगदी योग्य आहे. त्यानंतर पटकन चम्मच फिरवायला लागायचं, कारण हा किस लगेच बुडायला लागते. त्याच्यामुळे दोन मिनिटं साखर पाणी सोडेपर्यंत आपल्याला कंटिन्यू आपल्याला चम्मच द्यात राहावं लागते. साखर टाकताना सुद्धा थोडी साखर साफ करून घ्यायची. दोन मिनिटं छान कंटिन्यू आपल्याला हे साखर आंबा फिरवत राहायचा.
तुम्ही वर्षभर हा साखर आंबा टिकवू शकता आणि वर्षभर तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये किंवा पराठा वगैरे बनवला की तेव्हा अगदी छान लागते ही. टमाटो सॉसपेक्षा छान लागते साखर आंबा आणि खायला सुद्धा हेल्दी राहते. दोन मिनिटातच बघू शकता तुम्ही लगेच पाणी सुटलं. आता तुम्ही याला दोन मिनिटं सोडलं तरी पण चालते. तर तोपर्यंत आपण दोन विलायची घेतली आणि विलायची ही खलबत्त्याला छान कुटून घ्यायची. विलायचीने साखर आंब्याला टेस्ट सुद्धा छान येते आणि स्मेल सुद्धा छान राहते. साखर आंब्याला आपल्याला पाच सहा मिनिटं झाले तर शिजवून आणि शिजवून सुद्धा झालाय. शिजवून झालाय की नाही हे कसं बघावं, कसं समजावं, तर मी तुम्हाला आज एक स्टेप सांगते, ती करून बघा. तशा पद्धतीने जर तुम्ही चेक केला तर साखर आंबा अगदी योग्य होते आणि त्याच्यात पाणी सुद्धा राहत नाही आणि जास्त सुद्धा शिजत नाही. बघू शकता दोन्ही बोटाच्या मध्ये थोडासा पाक लावून घ्यायचा. दोन्ही बोटाच्या मध्ये एक तारी पाक जर तयार होत असेल तर तुमचा साखर आंबा झालाय. आणि बोटं अलगद जर निघाले तर थोडं पाणी येते, थोडं दोन मिनिटं अजून शिजवून घ्यायचं, असं करून घ्यायचं. थोडं तुम्ही याला थोडं जास्त जर शिजवलं तर त्याच्या साखरेचे कण तयार होते आणि साखर तयार होते, त्याच्यामुळे तो थोडा कचर कचर लागते. त्यामुळे ही पद्धत अगदी योग्य आहे. त्यानंतर मी थोडं जायफळ खिसून घेतलं आणि थोडी विलायची, याने टेस्ट खूप छान येते, त्याच्यात आवर्जून टाका. आणि ज्यामध्ये भरणीमध्ये तुम्ही भरसान ती एक दिवसा अगोदर स्वच्छ धुवून साफ करून उन्हामध्ये वाळून नंतर त्याच्यामध्ये भरा. साखर आंब्याची रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओ सोबत. तोवर श्री स्वामी समर्थ.